नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग 25. सानिकाच्या बाबांनी सौरभची येण्याची व्यवस्था केली. 1 ते 1.5 महिन्यानंतर सौरभ त्याच्या घरी परतला. त्याला बघून त्याच्या आईचा आनंद गगनात मावेना. तिने त्याला जवळ घेतलं आणि त्याच्या चेहऱ्याचे मुके घेऊ लागली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळत होते. तिला खूप खूप आनंद झाला होता. तिने लगेच सानिकाला फोन केला आणि तिलाही आनंदाची बातमी दिली. सानिकालाही खूप आनंद झाला, पण काही क्षणातच तिच्या आनंदावर विरजण पडलं, कारण सौरभला कुठल्याच गोष्टीची जाणीव नव्हती. तो आईजवळ आल्याचा आनंद देखील त्याला झालेला नव्हता. मुळात तो आईजवळ आला याचीच जाण त्याला राहिली नव्हती. सौरभच्या आईला खूप दुःख झालं. ती ताबडतोब सानिकाच्या सासरे तिला भेटायला गेली. ती जेव्हा तिथे गेली तेव्हा घरी सगळेच होते. त्यांना बघून सानिकाला धक्काच बसला. त्यांचा तो रडवेला चेहरा बघून ती लगेच उठून त्यांच्याजवळ गेली. काकू, काय झालं? तुम्ही अशा रडताय का? त्यांना विचारल्यानंतर त्या अधिकच रडायला लागल्या. या, तुम्ही इथे बसा आधी. सानिकाने त्यांना बसवलं आणि पाणी आणायला गेली. तुम्ही पाणी घ्या आणि आधी शांत व्हा. सौरभच्या आईने पाणी घेतलं. काकू, आता सांगा काय झालंय? सौरभ बऱ्या आहे ना? आणि तो आलाय म्हणून तुम्ही खूप आनंदात होतात, मग काय झालं? सौरभच्या आईने सानिकाला सगळं सांगितलं. सानिकाच्या घरचे सगळे त्या दोघींकडे बघत होते, पण त्यांना काय चालू आहे हे कळतच नव्हतं. त्या दोघींचं बोलून झाल्यानंतर सानिका अंशुमन जवळ गेली. मला एक हेल्प हवी होती, प्लीज मदत करशील? हो बोल, काय झालंय? त्यांचा मुलगा मेंटली डिस्टर्ब झालाय, त्याला कदाचित ट्रीटमेंटची गरज आहे. मला असं वाटतं की तू चांगला डॉक्टर शोधून त्यांना मदत करावी. एवढी मदत करशील प्लीज? हो करेल ना, त्यात काय. पण कोण आहे आणि काय करतो, कुठे राहतोय, मला काहीच माहीत नाही. मी तुला सगळं सांगेन, पण प्लीज आता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया, ते खूप गरजेचं आहे. तू चल ना माझ्यासोबत प्लीज. हो चल. अंशुमन, सानिका आणि सौरभची आई तिघेही सौरभच्या घरी गेले. सौरभ बेडवर बसून एकटाच बोलत होता. त्याची अवस्था बघून सानिकाचे पाय थबकले. ती दारातच उभी राहिली. डोळ्यांमध्ये अश्रूंनी गर्दी केली होती. अंशुमनच्या हातातील हात सुटला तसं त्याने वळून मागे बघितलं. त्याला तिच्या चेहऱ्यावरचे भाव दिसले. सानिका, काय झालं? ती स्तब्ध उभी होती. डोळे फक्त सौरभच्या वाटेवर होते. सानिका, आत येतेस ना? त्याने तिला हलवलं. हो येते, ती अडखडली. ती हळूच बेडवर सौरभच्या बाजूला जाऊन बसली.
ती त्याच्या चेहऱ्याकडे निरखून बघत होती. त्याच्याकडे बघून आता तिला रडायलाच आलं आणि तिने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. एक दीर्घ श्वास घेतला. काय अवस्था करून ठेवली आहेस रे सौरभ? हे सगळं माझ्यामुळे झालंय, सगळं माझ्यामुळेच घडलंय. तुझ्या या परिस्थितीला मी जबाबदार आहे. मला माफ कर सौरभ, मला माफ कर. ती मनातल्या मनातच बोलत होती. सानिका, आपण याला घेऊन जाऊया. अंशुमनने तिच्या खांद्यावर हात ठेवला. अंशुमन त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्याची ट्रीटमेंट सुरू झाली. डॉक्टरांनी काही मेडिसिन लिहून दिले आणि पेशंटला आराम वाटला तर मेडिसिन सुरू ठेवू, अन्यथा त्याला ॲडमिट करावं लागेल असं सांगितलं. सौरभला परत घरी आणलं. त्याची आई त्याची काळजी घेऊ लागली. अंशुमन आणि सानिका घरी आले. अंशुमनने सानिकाला विचारलं, सानिका, कोण आहे हा सौरभ? सानिका गप्प होती. सानिका, सौरभ कोण आहे? हा तोच तर नाही ना? सानिका, मी तुला शेवटचं विचारतोय. अंशुमनचा आवाज चढला. सानिका घाबरली आणि तिने होकारार्थी मान हलवली. तू मला का बोलली नाहीस? अंशुमन, तुला आठवतंय? एकदा बोलता बोलता मी तुझ्याजवळ विषय काढला होता, पण सगळं सांगायची हिंमत झाली नाही. मला तुझ्यापासून काहीच लपवायचं नव्हतं, पण मला तुला दुखवायचंही नव्हतं. तू इतकं प्रेम करतोस माझ्यावर, हे बघून माझं मन सांगायला तयार होत नव्हतं. पण आज तर दुखावलंस ना? मला माफ कर अंशुमन, I am extremely sorry. तिने त्याचा हात हातात घेतला तसा त्याने तिचा हात झिडकारला आणि तो खोलीतून निघून गेला. अंशुमन, प्लीज माझं ऐकून घे ना. अरे तू ऐकलंस तर ते तेवढंच नाहीये, पूर्ण तरी ऐकून घे. सानिका जमिनीवर बसून रडायला लागली. अंशुमन टेरेसवर जाऊन बसला. आज अंशुमन खूप दुखावला गेला होता. सानिकाचं सौरभवर प्रेम होतं या गोष्टीमुळे त्याला जेवढा त्रास झाला नाही तेवढा सानिकाने त्याच्यापासून लपवलं या गोष्टीचा जास्त त्रास झाला. तो आतून खूप दुखावला होता. काही वेळाने सानिकाही टेरेसवर गेली. त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने तिचा हात झटकला. ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. अंशुमन, एकदा तरी ऐक रे माझं. मला तुला सगळं खरं खरं सांगायचं होतं, पण ती वेळच कधी आली नाही. मला तुला हे सगळं सांगून दुखवायचं नव्हतं, तुला त्रास द्यायचा नव्हता. तो वळला. त्याला तिचं काहीच ऐकून घ्यायचं नव्हतं. ती पुन्हा त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. ऐक ना रे, आज तुला माझं सगळं ऐकून घ्यावंच लागेल. खरं तर आज तो दिवस यायलाच नको होता, कारण आज मी तुला खूप आनंदाची बातमी सांगणार होते. अजूनपर्यंत मी कोणालाही सांगितलं नाहीये. सगळ्यात आधी मी तुला सांगणार होते, पण अचानक सौरभची आई आली आणि सगळा गोंधळ उडाला.
तिने तिच्या पोटावर हात ठेवला. अंशुमन, हे बघ, पोटावर हात ठेवलाय मी. आता तरी मी खोटं बोलणार नाही तुझ्याशी. खरंच मला तुला त्रास द्यायचा नव्हता रे. एकदा तरी ऐक. तो चिमुकला जीव ही तुला सांगतोय की मम्मीचं एकदा ऐक बाबा. तू काय बोलतेस? काय काय म्हणायचे तुला? मी, तू, आई आणि बाबा? तो अडखळत बोलत होता. तिने होकारार्थी मान हलवली. तसा तो रडायला लागला. तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि दोन्ही हातांचे चुंबन घ्यायला लागला. तू खरं सांगतेस? हो, आपलं बाळ अंशुमन, आपलं बाळ. आनंदाच्या भरात अंशुमन सगळं विसरला आणि तिला मिठीत घेतलं. एकमेकांना बिलगून दोघेही रडायला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी अंशुमन आणि सानिकाने सगळ्यांना ही गोड बातमी दिली. सानिकाची प्रेग्नेन्सीची बातमी ऐकून घरातल्या सगळ्यांनाच खूप आनंद झाला. अंशुमनच्या आईने सानिकाच्या डोक्यावरून हात फिरवला. अंशुमन, सानिकाला आजच हॉस्पिटलला घेऊन जा. डॉक्टरकडून नीट चेकअप करून घ्या. आई, आज ऑफिसमध्ये खूप महत्वाची मीटिंग आहे, सो आज जमेल की नाही माहीत नाही. जमवावं लागेल. मीटिंग संपल्यावर जा. ओके. आणि सानिका, तू आजपासून ऑफिसला जायचं नाही. उगाच दगदग करायची नाही, फक्त आराम करायचा. पण आई, आत्तापासून आराम कशाला? शरीराची हालचाल तर असायलाच हवी ना. तुम्ही मला घरातही काही काम करू देणार नाही. सो प्लीज मला काही दिवस तरी ऑफिसला जाऊ द्या. अगं नाही, सुरुवातीचे 3 महिने तू कुठेही जायचं नाही. ओके, मी जसं म्हणते तसंच आपण करूया. चालेल. अंशुमन ऑफिसला गेला. तो संध्याकाळी ऑफिसवरून आला. त्यानंतर दोघेही हॉस्पिटलला गेले. सगळे छान होतं. डॉक्टरांनी 3 महिने सानिकाला आराम करायला सांगितला. घरात आनंदाची बातमी आली म्हणून सगळ्यांनी घरात एक छोटीशी पार्टी अरेंज केली होती. पार्टीमध्ये फक्त घरातलीच मंडळी होते. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं आणि सगळे खुश होते. सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. सानिका ऑफिसला जायची नाही, ती घरातच आराम करायची, म्युझिक ऐकायची, काही पुस्तकं वाचायची. दिवस सरत गेले. सानिकाला 3 महिने पूर्ण झाले होते. सौरभच्या वागण्यात काहीही फरक पडत नव्हता. तो मेंटली डिस्टर्बच होता. वेड्यासारखा वागत होता. सौरभच्या आईने सानिकाच्या मदतीने त्याला एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. काही दिवस त्याच्यावरती ट्रीटमेंट झाली. त्यानंतर सौरभला घरी एका खोलीत ठेवण्यात आलं. त्याच्यात काहीतरी फरक पडेल असं वाटत होतं, पण त्याची तब्येत दिवसेंदिवस खालावत गेली. एक दिवस सौरभची आई पुन्हा सानिकाच्या घरी गेली. तिचा असा रडवेला चेहरा बघून अंशुमनने विचारलं, काय झालं काकू, तुम्ही अशा अस्वस्थ का दिसताय?
सौरभमध्ये काहीच फरक पडत नाहीये. मला त्याची खूप चिंता वाटते. काकू, त्याची ट्रीटमेंट सुरू आहे. प्लीज तुम्ही काळजी करू नका. वाटलं तर आपण पुन्हा एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे दाखवूया. बेस्ट डॉक्टरकडे घेऊन जाऊया. पण तुम्ही हार मानू नका. सौरभ खरंच बरा होईल. अंशुमनने त्याच्या ओळखीच्या प्रख्यात डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घेतली. 2 दिवसानंतरची वेळ फिक्स झाली. सौरभच्या आईला समजावून त्यांना घरी पाठवलं. 2 दिवसानंतर सौरभला तिथे नेणार होते. अंशुमन प्लीज माझं.